नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आता सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आणि खास करून लहान मुलांच्या पोटाच्या तक्रारी खूप सुरू होतात. मोठी माणसं देखील अपचनामुळे हैराण झालेली असतात. मग आता अशा वेळेला काय करायचं? खूप सारे उपाय आपल्याला माहीत असतात, पण ते त्यावेळेला नेमके सुचत नाहीत किंवा आठवत नाही असं असतं. तर अगदी छोटासा उपाय जो अगदी आपल्याला बाजारात गेलं की सहज मिळू शकतो भाजी मार्केटमध्ये, ते म्हणजे पुदिना. पुदिना हा पोटाच्या तक्रारींवरती अगदी वरदान आहे, वरदान. पुदिन्याची पानं तो खूप फायदेशीर असतो, कारण आपली जी बदलती लाईफस्टाईल आहे आणि आता सध्या ते जे वातावरण आहे त्यामुळे सगळ्यांना अपचन, गॅस, पोटदुखी, भूक न लागणे अशा अनेक समस्या सतावतात आणि वरचेवर पोटाच्या संबंधित ज्या तक्रारी असतात त्या सतत चालू असतात. मग अशा वेळेला काय करायचं? ह्या समस्या छळा लागल्या की मग आपण मिळेल ते औषध त्याच्यावरचं असतं ते घेतो, की ज्याचे आपल्याला वाईट परिणामसुद्धा माहीत नसतात. या अगदी लहान सहान वाटणाऱ्या ज्या समस्या असतात त्यांच्याकडे अगदी वेळी जर आपण व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने जर लक्ष दिलं तर ह्या तक्रारी पुढे जास्त वाढत नाही आणि एकदा आपल्याला जर त्याचा उपाय समजला तर त्या समस्या पुढे गंभीरही होत नाहीत. तर ह्या ज्या पोटाशी संबंधित अनेक तक्रारी असतात त्या कमी करण्यासाठी काय, तर औषधोपचारांसोबत काही घरगुती उपाय देखील नक्की करून बघा, म्हणजे तुम्हाला नंतर पुढे जाऊन औषधोपचार करण्याची गरजसुद्धा लागणार नाही. तर पुदिन्याची पानं याच्यावरती रामबाण औषध आहे. आता याच्यामध्ये काय असतं की थंडावा देणारे असे गुणधर्म आहेत, जसे अँटीबॅक्टेरियल आहे, पचन आहे, सुधार पचन सुधारणारे जे घटक आहेत ते सगळे या पुदिन्याच्या पानांमध्ये आहेत. पुदिन्याची पानं ही अगदी नैसर्गिक आणि परिणामकारक असं औषध असतं. ह्या तक्रारी सा दूर करण्यासाठी ही जी पुदिन्याची पानं पानं असतात ही योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात जर घेतली तर कुठल्याही गोष्टीचा पोटांचा तुम्हाला त्रास होणार नाही. आता कोणत्या अशा पाच समस्या आहेत ज्यामध्ये या पुदिन्याचा वापर आपण करायला पाहिजे ते मी आता तुम्हाला सांगते. तुमच्या लक्षात राहणार असेल तर फार छान गोष्ट, नसेल तर तुम्ही लिहून घेऊ शकता. पहिली गोष्ट म्हणजे पोटातली गॅस आणि सूज कमी करण्यासाठी पुदिना फार उपयोगाचा आहे. हा गॅसेसवर नियंत्रण ठेवतो. त्याच्यात मेंथॉल नावाचे तत्त्व असतं. पोटातील गॅस बाहेर टाकण्यासाठी हा मदत करतो. त्याचप्रमाणे तुम्ही लहान आतड्यातले जे स्नायू असतात ते स्नायू हा पुदिना सैल करतो. म्हणून जर तुम्ही जेवणानंतर रोज एक कप पुदिन्याचा चहा जर घेतला तर खूप छान आराम मिळतो. चार ते पाच म्हणजे पानं घ्यायची पुदिन्याची, उकळत्या पाण्यात टाकायचं, एक पाच मिनटं त्याला उकळायचं आणि थोडंसं लिंबाचा रस त्यात घालून हळूहळू प्या. ह्याच्याने पचन अतिशय सुधारतं आणि खूप छान याचा उपयोग होतो. दुसरं म्हणजे अपचन कमी करण्यासाठी आपण आपण अपचन होऊ नये म्हणून वेगवेगळ्या गोळ्या खातो.
परंतु पोट जड होणं, सतत ढेकरा येणं अशा ज्या समस्या आहेत त्यांच्यावरती हे एक एन्झाईम्स म्हणून छान काम करतं आणि पचनक्रिया वेगाने सुरू होते. अन्नपदार्थ व्यवस्थित पचण्यासाठी ह्याचा उपयोग नक्कीच करतात. एक चमचा पुदिन्याच्या रसामध्ये जर तुम्ही एक चिमूट काळं मीठ मिसळलं आणि दहा ते पंधरा मिनटं आधी जर हे तुम्ही जेवायच्या आधी घेतलं तर हा उपाय तुम्हाला अगदी आयुष्यभर कामाचा आहे. तुम्हाला कधीच पोटाच्या समस्या येणार नाही आणि जेवणानंतर तुमचं अपचन तर बिलकुलही होणार नाही. पुदिना तर सहज बाजारात मिळतो, त्यामुळे पुदिना आणायचा आणि त्याची पानं अशी उकळून किंवा एक त्याच्यामध्ये रस काढून चिमूटभर मीठ मिसळून जर घेतलं, त्याच्यापासून जेवणाच्या आधी घेतलं तर तुमची पचनक्रिया अगदी छान सुधारते आणि तुम्हाला कुठलाच त्रास होत नाही. तिसरं म्हणजे ॲसिडिटीची समस्या. पुदिना पोटातील ॲसिड जे असतं ते आपलं नियंत्रणात ठेवतं आणि त्यामुळे छातीत होणाऱ्या जळजळीपासून आराम मिळतो. पुदिन्याचा थंड गुणधर्म हा पोटातील उष्णता शांत करतो आणि पचनसंस्थेला छान आराम देतो. ग्लासभर थंड दूध किंवा पाणी घ्या आणि त्यात एक चमचा पुदिन्याचा रस मिसळा आणि हळूहळू सिप सिप तुम्ही प्या. हा उपाय तत्काळ पोटाला थंडावा देतो, छातीत होणारी जळजळ आणि ॲसिडिटी दूर करतो. कधी कधी आता हे सगळे सणवाराचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे काय होतं की आपण गोड खातो, पुरणपोळी खाल्ली जाते, भजी खाल्ली जाते, अशा काही गोष्टींचं मिश्रण आपल्या पोटात गेल्यानंतर आपल्या पोटामध्ये ॲसिडिटी सुरू होते आणि घशाशी सुद्धा जळजळ होते. तर हे सगळं कमी करण्यासाठी आपण पुदिन्याची पानं वापरू शकतो. म्हणजे तुम्हाला तुमच्या आवडीचं खाता पण येईल आणि त्याच्यामुळे होणारी जी ॲसिडिटी आहे, जळजळ आहे, ती दूरही करता येईल. आता चौथा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काय, तर पोटदुखीसाठी फार हे उपयोगी आहे. पुदिना हा आतड्यामध्ये आपण पोट जेव्हा आपलं दुखतं तेव्हा असे क्रॅम्प्स येतात बघा, तर ते जे क्रॅम्प्स असतात त्याच्यावरती हा पुदिना खूप महत्त्वाचा आहे. खास करून महिलांसाठी हा जास्त महत्त्वाचा आहे, कारण मासिक पाळीच्या वेळेला महिलांच्या पोटात खूप दुखतं, त्यावेळेला हा पुदिना खूप कामाचा आहे. जसं की एक कप कोमट पाण्यात पुदिन्याच्या तेलाचे तर दोन तीन थेंब टाकले आणि ते हळूहळू प्यायलं. आता तुम्हाला जर पुदिन्याचे तेल नाही मिळालं काही हरकत नाही आहे, पुदिन्याचा रसही तुम्ही घेऊ शकता, तेही टाकू शकता पाण्यामध्ये आणि ते हळूहळू प्यायचं. त्याच्यामुळे काय होतं तर पोट हलकं होतं, वेदना कमी होतात आणि आतड्यांना आराम मिळतो. तेल याच्यासाठी सांगितलं की त्या तेलामुळे आतून पोटाला, आतड्यांना वंगण मिळतं आणि त्यामुळे ते जास्त चांगलं काम करतं. आता पाचवं म्हणजे काय आहे, तर पाचवं म्हणजे भूक न लागणे आणि मळमळ होणे. कधी कधी खूपदा काहीच नसताना जेवू नये वाटतं, भूक नाही असं वाटायला लागतं, जे खातो ते मळमळल्यासारखं होतं. तर ह्या समस्येवरसुद्धा पुदिन्याची पानं अतिशय फायदेशीर आहेत. पुदिन्याचा सुगंध मन मेंदूला ताजेपणा तर देतोच, परंतु पचनासाठी अत्यंत आवश्यक आहे. एन्झाईम्सना सक्रिय करतो आणि ज्यामुळे भूक आपली सुधारते आणि पोट अगदी हलकं वाटतं आणि छान वाटतं. पुदिन्याचा रस आणि पुदि आलं हे जर तुम्ही एकत्र केलं आणि त्यात जर थोडा लिंबाचा रस पिळला तर हे सकाळी रिकाम्या पोटी रोज घ्यायचं. ह्यामुळे काय होतं, जर तुम्ही रोज हे केलं तर ह्यामुळे तुमची भूक तर वाढतेच, परंतु हे जी सगळी लक्षणे मी आत्ता सांगितली ह्या पाच लक्षणांचा पूर्णपणे नायनाट होतो. ही सगळी लक्षणं नष्ट होतात आणि तुम्हाला खूप छान ताजेतवानं आणि फ्रेश वाटतं. म्हणून तुम्ही पुदिना अगदी सतत तुमच्याजवळ ठेवा. आणि पुदिन्याचा असं आहे एक तुम्हाला आता ह्याच्यात छोटीशी माझी टीप, स्वतःची टीप. पुदिना जेव्हा बाजारात थंडीच्या दिवसात मिळतो, पावसाळ्याच्या दिवसात तर खूप मिळतो, अशा वेळेला तो पुदिना आणायचा. आपल्या कुंडीत त्याची एक काडी जरी लावली तरी, जर तुमची कुंडी खूप पसरट आणि मोठी असेल आणि त्यात जर तुम्ही हा पुदिना लावला तर तुम्हाला वर्षभर पुदिना मिळू शकतो. पण समजा आपण पुदिना जेव्हा मिळतो, म्हणजे मी हे करते, पुदिन्याची जी पानं असतात ती वाळवायची, ती वाळवून त्याची पूड करायची आणि ती पूड आपल्या डब्यामध्ये बंद, हवाबंद डब्यात ठेवून द्यायची. ही वाळलेली पूड कधीच तुम्हाला खराब होताना दिसणार नाही. ह्याला मिक्सर आपलं ह्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. ही पूड तुम्ही कधीही काढून तुमच्या गरम पाण्यामध्ये नुसती चिमूटभर घातली तरीसुद्धा त्याचं काम होतं. म्हणजे अगदी ताजा पुदिना जर नाही मिळाला असं जरी वाटलं तरी हे कामाची गोष्ट आहे. आणखीन दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगावी अशी वाटते की आपण बर्फाचा जो कॅन आपला असतो त्याच्यामध्ये पुदिन्याची पानं ठेवली आणि त्या कॅनमध्ये पाणी भरून ठेवलं आणि जेव्हा त्याचा पूर्ण असा बर्फ तयार होतो तर ते पूर्ण क्यूब्स काढायचे, एका डब्यात भरायचे आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचे. म्हणजे तुम्हाला ताजा पुदिन्याचा रस प्यायल्याचा सुद्धा आनंद मिळेल. तर ही होती माझी शेवटची स्वतःची टीप. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.